नमस्कार, Sunil Mane Baagisoch आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुणे ही देशाची शैक्षणिक राजधानी, विद्येचं माहेरघर म्हणून समजलं जातं. पण याच पुण्यात गेल्या काही दिवसांपासून एक चर्चेतली संस्था आहे, चर्चेतला मुद्दा आहे, तो म्हणजे गोखले अर्थशास्त्र संस्था. आणि या अभिमत विद्यापीठाचे आता ते इंडिपेंडंट डीम युनिव्हर्सिटी म्हणून डिक्लेअर झाले गेल्या व काही वर्षांपूर्वी. त्या संस्थेचे कुलगुरू डॉक्टर अजित रानडे यांना कुलगुरू पदावरून केंद्र सरकारने काढून टाकलंय. अतिशय गंभीर मुद्दा पुण्याच्यासाठी आहे, कारण शैक्षणिक आणि सांस्कृतिक राजधानी असलेलं पुणे या विषयाकडे कसं पाहतं हा खूप संवेदनशील मुद्दा आहे. ज्या डॉक्टर रानडे यांना या संस्थेच्या कुलगुरू पदावरून काढण्यात आलं, त्याची पूर्वअट सांगण्यात आली की दहा वर्ष त्यांना प्राध्यापक म्हणून शिकवण्याचा अनुभव नाही. त्यांची नियुक्ती करताना हा निकष त्याचवेळी लक्षात घेतला गेला की नाही, हा आता मुद्दा आहे. अशा स्वरूपाचे जे कुलगुरू याच सरकारने गोंडवाना विद्यापीठात नेमले, त्यांचं आता काय करणार हा एक मुद्दा आहे. पण डॉक्टर अजित रानडे यांना का काढलं ह्याची जर पार्श्वभूमी पाहिली तर त्यांनी गेल्या काही काळात सरकारच्या धोरणाविरुद्धात जी काही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नाराजी व्यक्त केली, एक अर्थतज्ञ म्हणून, एक तज्ज्ञ म्हणून वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी उद्योगांपासून सगळीकडे काम केलं. I I टीचे शिकलेले एक अतिशय चांगले निष्णात असे तज्ज्ञ आहेत ते. त्यांनी जे काही मतं व्यक्त केली त्याचा राग केंद्र सरकारला आला का, आणि शैक्षणिक धोरण जे केंद्र सरकारची जी काही व्यवस्था पाहत असते या सगळ्या बारकाईने मुद्द्यांकडं, निरीक्षणांकडं आणि मतांकडं पाहत असते आणि त्यानुसार ते आपलं धोरण ठरवते. जे जे प्रमुख व्यक्ती अशा विषयांवर मतं व्यक्त करतात, जे सरकारच्या विरोधात जातं, भले ते सत्य असलं तरी, त्यातून सुधारणेला वाव असला तरी, सरकार अशा लोकांना टार्गेट करतं आणि त्यातलं देशातलं एक प्रमुख टार्गेट आज डॉक्टर अजित रानडे यांच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळतं. पुण्यासाठी हा मुद्दा याच्यासाठी महत्त्वाचा आहे की अनेक बोगस लोक वेगवेगळ्या पदांवर पुण्यात बसलेले आपल्याला दिसून येतील जर माहिती घेतली तर. पुणे विद्यापीठासारख्या संस्थेवर जे काही लोक काम करतात, धोरण ठरवतात, त्यांची काय पद्धतीची गेल्या काही दिवसात कामं करायची पद्धत आहे ती आपल्यासमोर आलेली आहे. रजिस्ट्रारला नेमणुकीसाठी आतमधूनच सांगण्यात येतं की अशा पद्धतीचं तुम्हाला तुमची नेमणूक करणार आहे. त्यानंतर ते गैरसोयीचे म्हणून त्यांच्या विरोधातच ते कसे बाद होतील याच्यासाठी विद्यापीठातूनच राजकारण खेळलं जातं. या गोष्टींकडं वास्तविक सरकारने लक्ष दिलं पाहिजे, सुधारणा केल्या पाहिजेत. ते न करता राज्य सरकार, केंद्र सरकार, उच्च तंत्र शिक्षण विभाग हे सगळे डोळे मिटून अशा गैरप्रकारांना थारा देतात आणि खाजगी क्षेत्रातून शैक्षणिक क्षेत्रात चांगल्या पद्धतीने सरकारी यंत्रणेत काम करून काही सुधारणा करण्याचा जो काही प्रयत्न होत असतो अशा तज्ज्ञ लोकांकडनं, त्यांना या चाकोरीतनं फेकून कसं द्यायचं अशी एक जी कार्यपद्धती गेल्या काही दिवसात तयार तयार झाली ती खूप गंभीर आहे. या गोखले अर्थशास्त्र संस्थेचे कुलपती म्हणून जे देवाशिष मला वाटतं विवेक देबरॉय, डॉक्टर विवेक देबरॉय यांची जी नियुक्ती झाली तीच ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने ही कार्यरचना आत्ता सर करण्यात आली आहे तिला वाव देण्यासाठीच त्यांना आणण्यात आलं की काय अशी शंका आता यायला लागली आहे. हा अतिशय उथळ पद्धतीचा एक अर्थतज्ञ समजला जातो या सगळ्या क्षेत्रात, कारण त्यांनी जी काही मुक्ताफळं गेल्या काही दिवसात उधळलीत, ज्या पद्धतीच्या गोष्टी ते बोललाय, प्रामुख्याने ज्या गोष्टीवर आता संविधानाच्या बाजूने आपण आहोत असं बी जे पीचे नेते दाखवत आहेत, त्याच संविधानाला बदलायला पाहिजे असं म्हणून या महाशयांनी निवडणुकीच्या आधी चर्चा केली घडवली होती. एका वृत्तपत्रात लेख लिहिला होता आणि त्याच्यावर खूप टीका झाली, त्यामुळे ते शांत झाले होते. पण ही शांती वरवरची आणि तत्कालिक असते. अशा पद्धतीचे चांगले काम करणारे जे लोक आहेत, ज्यांच्याकडनं कॉन्ट्रीब्युशन होतं आहे समाजात, यांना कसं नेस्तनाबूत करायचं अशीच काही परंपरा आता सुरू झाली की काय अशी शंका वाटावी अशा स्वरूपाचं हे वर्तन आहे. मला असं वाटतं की पुण्यातल्या लोकांनी जे शिक्षणावर प्रेम करतात, पुण्याच्या शैक्षणिक परिघावर ज्यांचं सगळं अस्तित्व आहे, ज्या पद्धतीने पुणे शिक्षणासाठी वाढीसाठी हातभार लावतं, देशभरातले लोक इथं येतात, जगभरातल्या लोकांचं लक्ष असतं पुणेकडे, जगातल्या महत्त्वाच्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्या कशा वाढल्या, जगात त्यांचं नाव कसं झालं याचा जर अभ्यास करायचा असेल तर आपण केम्ब्रिज, ऑक्सफर्डपासून खूप वेगवेगळ्या हार्वर्डसारख्या संस्था आहेत, त्या ज्याच्या इंग्लंड अमेरिकेतल्या मानबिंदू ठरलेल्या संस्था आहेत. आपण तशा संस्था निर्माण करू शकतो का हा खरा मुळात प्रश्न आहे. पण तशा संस्थांसाठी जर काही काम करायला खाजगी क्षेत्रातनं लोक सार्वजनिक क्षेत्रात येत असतील तर त्यांची मुस्कटदाबी करणं, त्यांना अतिशय तकलादू नियमांवर संस्थेतनं बाहेर काढून टाकणं, ही जी काही पद्धत आता सुरू झाली आहे ती देशाच्याच शैक्षणिक क्षेत्रासाठी खूप गंभीर आहे. मला असं वाटतं की आपण या मुद्द्यांवर लक्ष ठेवलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. धन्यवाद.